Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. आता आपण आहोत विक्रोळी पश्चिम इथल्या राज लेगेसी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आणि इथे जवळपास अ, साडेसहाशे फ्लॅट्स आहेत आणि तीन हजाराच्या वर इथे नागरिक वास्तव्य करतात. एवढी मोठी ही सोसायटी आहे आणि दरवर्षी अतिशय हर्षोल्लासात इथे अ, श्री अ, गणेशाचं, बाप्पाचं आगमन होतं. यावर्षी सुद्धा इथे बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपण इथे भेट दिलेली, आपण इथे पाहणार आहोत कशा पद्धतीनं इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. आपल्यासोबत आता सोसायटीचे सभासद आहेत, अ, तर त्यांच्याबरोबर आपण याबाबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आता अ, राज लेगसीचे सभासद आहेत विजय गुजर सर, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने इथे आयोजन असतं.
अ, मी विजय गुजर आणि अ, आम्ही सगळे सभासद मिळून हा कार्यक्रम साजरा सादर करतो आणि गेले स हे सतरावं वर्ष आहे आणि आम्ही कुठच्याही पद्धतीने अ, वर्गणी सगळी वर्गणी जमा करूनच करतो, त्यामुळे इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युशनमध्ये असतं. आणि अ, आमच्या जे ह्या सोसायटीमध्ये जे सगळे अ, होतकरू आहेत सगळे, ते ह्या कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतात.
हा,
आणि आमच्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघाल की हा गणपती पूर्णपणे इको फ्रेंडली आहे, म्हणजे पूर्णपणे कागदाचा लगद्याचा वापर करून बनवलेला आहे.
अच्छा.
सुरुवातीला आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस वापरलं होतं, पण त्याच्यावरती सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, पण आम्ही आता ठरवलेलं आहे की पर्यावरणपूरकच गणपती असेल, त्यामुळे सजावट पण जी असते ती त्या दृष्टीनेच आम्ही करतो.
हम्म
आणि आम्ही जे होतकरू जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये वगैरे जे विद्यार्थी आहेत किंवा जे सिनियर विद्यार्थी आहेत त्यांच्या त्यांना बोलवून त्यांच्या ग्रुपतर्फे ही सजावट केली जाते.
हम्म विद्यार्थी. अच्छा.
तर ही सजावट आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो आणि आम्हाला सगळ्यांकडनं त्याची प्रशंसा मिळते, त्याच्यात आम्हाला खूप समाधान वाटतं. अं, खरं तर इथे कुठचेही पदाधिकारी नाही, सगळे व्हॉलेंटियर्स इथे काम करत असतात, त्यामुळे पदाधिकारी नाही, जे इच्छुक आहेत ते पुढे येतात, आमच्या मीटिंग्ज होतात आणि संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा ठरलेली असते आणि त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती काम करतो.
हा.
आणि हे सतरा वर्ष असल्यामुळे आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा बऱ्यापैकी ठरली आहे. पहिल्या दिवशी स्थापना, दुसऱ्या दिवशी होम हवन, तिसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा, एक दिवस सिंगिंगचे परफॉर्मन्स, एक दिवस कल्चरल प्रोग्राम्स जिथे डान्सेस होतात आणि जवळजवळ पन्नास साठ ग्रुपचे एंट्रीज येत असते.
हम्म हम्म
आज सिंगिंगमध्ये पण जवळजवळ चौतीस एंट्रीज आहेत, त्यामुळे कधी कधी रात्री बारा वाजेपर्यंत कार्यक्रम चालतो.
अच्छा.
आणि आमच्याकडे अ, पोलिसांतर्फे पण ज्या अ, अ, ह्याला राऊंडसाठी येतात त्यांच्याकडनं आम्हाला एकदम खूप चांगलं सहकार्य मिळतं आणि खूप चांगली प्रशंसा करतात ते लोक.
हा. वा. आपल्यासोबत आता अ, या सोसायटीचे ज्येष्ठ सभासद आहेत गुजर काका, अ, तर आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. अ, काका, अ, ही तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तर किती वर्ष झाले अ, हा गणेशोत्सव इथे सुरू होऊन आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि कशा पद्धतीने आता इथले बदल अ, तुम्हाला जाणवत आहे? जेव्हा सुरू झाला होता तेव्हा सुरू केलेला गणेशोत्सव आणि आता एवढ्या मोठ्या प्रमाणात हे जे स्वरूप बदललेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
दोन हजार आठ साली इथे इस्टेट मॅनेजर साजी साहेब आहेत, त्याने आम्हाला सांगितलं की गणपती बसवा. बोल, साधी गोष्ट नाही आहे, हे मोठं कार्य आहे.
हम्म.
त्यांना मी आहे, मग ह्यांनी दोन पार्किंग आम्हाला इथे दिले त्या आणि त्यावेळेस अकरा हजाराचा म्हणजे आम्हाला श्रीची मूर्ती त्यांनी दि दिली आम्हाला आणि तिथपासून आपण सुरुवात झाली.
अच्छा. बरं.
तर मग मी जवळजवळ म्हणजे आम्ही इथे विंग वाईज कार्यकर्ते ठेवले का मी सेक्रेटरी नाही ठेवला, अध्यक्ष ठेवले नाही, कोण नाही.
अच्छा.
A B C D G H I नऊ टावर आहेत, नऊ टावरचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे तर इथे कॉम्पिटिशन नाही, काय नाही, काय नाही, खेचाखेच काय नाही, काय नाही आणि प्रत्येकजण आनंदाने काम करतो आणि आता स्वरूप मोठं आलेलं आहे.
हम्म हम्म. अच्छा. हम्म.
यंगस्टर आता आलेले आहेत आणि त्यांनी आता हे मोठं रोपटं केलेलं आहे आणि आता वृक्ष झालेलं आहे आणि याची प्रगती होणारच आहे आणि श्रीची कृपा आहे आमच्यावर.
हा. हम्म.
मी पहिला पारसाईडला काम करायचा त्रेसष्ट सालापासून आणि दोन हजार म्हणजे आम्ही पाचला सात सातला आलो, नऊला आम्ही इथं उत्सव चालू झाला.
अच्छा. हा. ऋषांक, आता आपण गुजर काकांशी बोललो, या गुजर काकांशी बोललो आणि आता तू समज की तिसरी पिढी आहेस तू, एक उमदा तरुण सभासद ह्या सोसायटीचा आहेस, मंडळाचा आहेस आणि आता ही सगळी धुरा सूत्र सगळी समज तू एक प्रतिनिधित्व करतोयस तरुणांचं आणि तुझ्या हातात काकांनी दिलेली आहेत, तर तू एकंदरीत या सगळ्या मंडळाच्या सगळ्या कार्याविषयी काय म्हणशील आणि तुमचे काय असतील पुढे अजून फ्युचर प्लॅन्स ते सांग.
बेसिकली हे जे पाच दिवसाचा उत्सव असतो हा खूप ग्रँड पद्धतीने आपण साजरा करतो. ह्याच्यामध्ये मोठ्या माणसांपासनं ते लहान पोरांपर्यंत सगळे सहभागी सहभाग त्यामध्ये घेतात.
हा.
त्यामध्ये कल्चरल इव्हेंट्स असो, बाकी हळदी कुंकू, महिलांचे स्पेशल कार्यक्रम असतात, हळदी कुंकू असो, हे सगळे असे काकांपासनं ते सगळे लहान पोरांपर्यंत सगळ्यांसाठी हा इव्हेंट असतो. आणि जसं आपण बोलतोय की आधी आपण एक प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे मूर्त्या वापरायचो, तर हळूहळू आपण इव्हॉल्व्ह होतोय.
हा.
आपण सोशल जे सोशल आपलं जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कर्तव्य आहे, त्याच्याशी आपण एकरूप होतोय.
कर्तव्य आहे, हा.
आणि आपण आता गणपती बाप्पाची जशी ही मोठी मूर्ती बघू शकतो, ही कागदाची आहे आणि जी छोटी प्रतिमा आहे गणपती बाप्पाची ही मातीपासून बनलेली आहे.
हम्म.
तर त्यामुळे पर्यावरणाला कुठलाच त्यामुळे कुठलाही हानी पोहोचत नाही.
हानी पोहोचत नाही.
तर असे आपण बदल आपण करतो दरवेळी. आपण नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन एक समाजाला काय त्या चांगलं भेटू शकतं, आपण याचा प्रयत्न करत असतो. एक जागरूक नागरिक म्हणून आपण या गोष्टींचे भान ठेवले पाहिजे की समाजाला आपण जे करतोय त्यामुळे एक संदेश, एक चांगला उद्देश मिळावा लोकांना, एक चांगलं त्यामुळे एक त्यांच्याकडे एक रिस्पॉन्सिबिलिटी यावी. त्यांना खूप या गो या सगळ्या गोष्टीमधनं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. जसे जे इव्हेंट्स असतात त्यामुळे लोकांचे कॉन्फिडन्स बूस्ट होतो.
हम्म.
हे एक साधन असतं त्यांच्याकडे की इकडे त्यांनी परफॉर्मन्स करून या खूप साऱ्या सगळ्या गोष्टींमधनं, जसे आम्ही वर्गणी जमा करतो गणपतीच्या आधी, त्यामुळे आपल्याला एक पैशांची व्यवस्था कशी करावी या सगळ्या गोष्टींबद्दल एक नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर त्या सगळ्या गोष्टी आपण शिकू शकतो. खरं तर बघायला गेलं तर भारतीय संस्कृती ही खूप विशिष्ट आणि मोठी संस्कृती आहे. आज आपण बघतोय की पूर्ण विश्व हे भारतीय संस्कृतीला अडॅप्ट करत आहे.
हम्म.
आज आपल्याला आपण आपल्या आपण आपल्या संस्कृती सोडून वेस्टर्नला चाललोय, पण वेस्टर्नवाले आपल्या संस्कृती अडॅप्ट करतात, आपण हे बघू शकतो.
हम्म.
तर आपल्याला आपल्या संस्कृतीवर ठाम राहायला पाहिजे.
बरोबर.
आता जसं इकडे पण कल्चरल इव्हेंट्समधून आम्ही तेच मेसेज देतो की आम्ही थीम्समध्ये आता आमची या वर्षाची डान्सची थीम स्टेट्स ऑफ इंडिया होती, तर आम्ही विभिन्नता में एकता ही आमची थीम होती की इंडियामध्ये वेगवेगळे स्टेट्स आहेत, वेगवेगळे कल्चर आहेत, पण त्याच्यामध्ये आपण सगळे एक आहे, हे आपण या सगळ्या गोष्टींमधनं संदेश देतो.
हम्म.
गणपती यायच्या एक महिन्यापासूनच आधी स- सगळी तयारी चालू असते आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते काम करतात व सगळं त्यांचं तयारी चालू असते.
येणार इथे.
त्यामुळे असं कुठेच कंटाळा किंवा आळस काहीच नाही आहे.
हा.
ती एक जोश तो मनामध्ये गणपती बाप्पा स्वतःच देतो, त्यामुळे काही थकवा विकवा काहीच महसूस नाही होत.
Police Maza news मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news. Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. कोणताही कार्य असेल ते महिलांच्या अ, सहभागाशिवाय किंवा पुढाकाराशिवाय पूर्ण होत नाही आणि अशा पद्धतीने जेव्हा मोठ्या स्वरूपात आपण असे हे सण उत्सव साजरे करतो तर याचं आयोजन म्हणा, नियोजन म्हणा, की संपूर्णच गोष्टींचा सहभाग आहे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो, इतर समाज सामाजिक कार्य असो, यामध्ये नेहमीच महिलांचा पुढाकार जास्त असतो आणि तो फार गरजेचा असतो. जेव्हा महिला अशा पद्धतीने एवढ्या उत्साहाने कुठल्याही कार्यक्रमात सहभागी होतात ना, तेव्हा तो कार्यक्रम हंड्रेड पर्सेंट म्हणजे शंभर टक्के हा सक्सेसफुल होतो, यशस्वी होतो आणि त्याचं हे उत्तम उदाहरण आहे रा राज लेगसी मधला हा गणेश गणेशोत्सव जो आहे तो. आणि आपण इथल्या आता महिलाच्या सभासद आहेत, अ, कार्यकर्त्या म्हणूया आपण, तर अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इथे आपल्यासोबत आहे डॉक्टर रजनी रोकडे, तर त्या सुद्धा सभासद आहेत. तर आपण या संपूर्ण कार्यक्रमाविषयी, गणेशोत्सवाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अ, आमची सोसायटी ही भरपूर मोठी आहे आणि अ, सहाशेच्या वर फ्लॅट्स आहेत इथे.
हा.
तर एवढ्या मोठ्या सोसायटीसाठी आम्ही जेव्हा हे सांस्कृतिक कार्यक्रम करतो किंवा हे बाकी सगळे इव्हेंट्स ऑर्गनाईज करतो गणेशोत्सवाच्या दरम्यान, तर अ, एक फार मोठा उत्साह मला दिसतो लोकांमध्ये.
हा.
सगळे तुम्ही बघतच असाल की ते मोठ्या संख्येमध्ये सगळेजण पार्टिसिपेट करतात आणि त्याच्यामुळे एक मस्त असा हुरूप येतो सगळ्यांना की ना ऑर्गनायझर्सना सुद्धा छान वाटतं सगळ्यांसाठी ऑर्गनाईज करायला सगळे इव्हेंट्स आणि सगळ्यांना पार्टिसिपेट करायला पण मजा येते. मग आम्ही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतो. जसं कालच आमचा सगळा डान्सचा प्रोग्राम होता इथे, आता आज सिंगिंगचा आहे, इन्स्ट्रुमेंटचा आहे, सो आज हळदी कुंकू आहे. सो असे आमच्या वेळी भरपूर प्रोग्राम्स आम्ही ठेवतो आणि सगळेजण छान उत्साहाने पार्टिसिपेट करतात. So it's really nice. Thank you.
अ, आणखीन एक मी तुम्हाला विचारू इच्छिते, कारण असं म्हणतात की जेव्हा एकापेक्षा किंवा दोन पेक्षा अधिक महिला एकत्र आल्या तर त्या अगदी सुखाने आनंदाने नांदू शकत नाही असं म्हटलं जातं. पण एवढ्या स्वरूपात इथे मोठ्या प्रमाणात महिला आल्या आल्या महिलांचं दर्शन झालं आणि छान हसत खेळत आणि फार पॉझिटिव्ह, मेन म्हणजे महत्वाचं सकारात्मक वातावरण इथे जाणवलं. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी इथे म- नमूद करायला इच्छित आहे, इथे एक तुम्हाला एक एकोपा दिसेल, युनिटी दिसेल. प्रत्येक जाती धर्म इथे स- एकत्र येऊन जे सेलिब्रेशन करतायत ना, त्याला काही वा- मी सांगू शकत नाही की तोड नाही आहे. अतिशय उत्तम. हे मेन आहे एकोपा, सगळं एकत्र येऊन इथे सेलिब्रेट करतात आणि ह्याच्यामध्येच आपली अ, हे आहे. मेन म्हणजे इथे सगळे प्रोग्राम्स आहेत, सगळ्यांना आता उत्साहामध्ये काम पार्टिसिपेट करायचे आहे आणि ते तेवढं एनर्जी याच्यामध्ये इथे लावते, त्यामुळे तो जो भाग आहे ना इथे अजिबात दिसणार नाही. सगळे बाप्पाच्या कृपेमुळे पॉझिटिव्ह एनर्जी दिसून येते.
ये सोसाइटी का positive energy is the plus point, जो कि मुझे, हम इतनी जगह पे जाते हैं बट वो मुझे नहीं दिखता. I think वो because we are all like minded people, हम सब एक साथ जो है सब एक ही सोच के लोग यहाँ पर हैं. ये गॉड्स ग्रेस और exception what you can say you know हम लोग यहाँ पर हैं तो uh, कितने भी आप देखिए कि डिफरेंट कम्युनिटी के लोग हैं but all are you know for one goal. So the goal is united, सबको साथ में आना है और सबका एक ही गोल है, इसलिए हम लोग सब एक ही पेज पे रहते हैं. So there is no thinking you know back की ये करना है वो करना, एक ही है सबको, सबका गोल एक ही है यहाँ पे कि हमें साथ में सेलिब्रेट करना है, that's it. और आज अभी कराओके सिंगिंग का प्रोग्राम है, कल हाउसी का प्रोग्राम है, ऐसे हमने एवरी डे कुछ कुछ रखा है सो that पूरी सोसाइटी, बच्चे सब इकट्ठे एक साथ हो. That's the whole idea.
और कल हमारा जो डांस प्रोग्राम था उसका हमारा थीम था स्टेट वाइज, तो हर एक जन अगर कोई महाराष्ट्र का कर रहा है तो दूसरा पंजाबी कर रहा है, भले वो पंजाब का नहीं है but is showing that cultural program में पार्टिसिपेट कर रहे हैं.
States of India theme था एंड एवरीबॉडी रियली पार्टिसिपेटेड. बहुत हमें वैरायटी देखने को मिली. Her it's not कि सिर्फ महाराष्ट्र रिप्रेजेंट किया, सब ने सारे स्टेट्स रिप्रेजेंट किए. सो ये होता है कि सब इतने एंथुजियास्टिक लगते हैं और उनको भी ये अपॉर्चुनिटी मिलता है एंजॉय करने का.
त्यांच्यासाठी त्या त्यांनी यायचं आणि हे सेलिब्रेट करायचं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात या ह्याच्यात चालू असतात प्रोग्राम, म्हणजे ही परंपरा पुढे जायला पाहिजे, जे आपलं पूर्वापार चाललेलं आहे गणपती. आणि गणपती उत्सव म्हणजे सार्वजनिक करतात, त्याचं कारण सर्वांना एकत्र येण्याचंच आहे.
मुलाबाळांपर्यंत ही आपली पिढी अ, त्यांना ती पुढचं मार्गदर्शन करेल.
करेल असं.
मला वाटतं सगळ्यांनी, आमच्या इथे तर तसं होतंच, गॅदर खूप चांगलं, सगळेजण करतातच, एकत्र येतातच, पण अजून जास्त संख्येने लोकांनी एकत्र यावं. इथेच नाही, अजून जिथे जिथे प्रोग्राम्स होतात चांगले गणेशोत्सव मंडळातले, तिथे सगळ्यांनी एकत्र यावं आणि आपलं कल्चर जपावं.
एकूणच सगळ्या महिलांना आणि संपूर्ण सगळ्यांनाच काय सांगाल तुम्ही असे सण आणि उत्सव साजरे करताना?
सण आणि उत्सव
उत्साहाने साजरं करावं, बाकी काय.
सगळे सोबत जेव्हा येतात तेव्हा त्यांना सगळ्यांना एकमेकांमध्ये मिसळायला मिळतं, एकमेकांची चांगली ओळख होते आणि तेवढंच पुढे जाऊन त्यांना मग चांगलं राहता येतं सोसायटीमध्ये.
गणपती
बाप्पा
तर अशा पद्धतीने आपण अ, पाहतोय की इथे राज लेगसी विक्रोळी पश्चिम इथे आपण आहोत आणि अतिशय सुंदर असा इथे गणेशोत्सव साजरा होतोय. आणि जसं आहेच की जेव्हा आपण अ, आयुष्य एन्जॉय करत असतो तर हे सण उत्सव आपण पुढे घेऊन एन्जॉय करणं फार गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की बऱ्याचदा आता आपण फॅमिलीमध्ये तेवढे मेंबर्स राहिलेले नसतात, थोडेसे कामानिमित्त किंवा आपल्या करिअर निमित्त वेगवेगळे राहत असतात. मात्र अशा पद्धतीने जेव्हा आपण अशा कार्यक्रमांसाठी एकत्रित येतो तेव्हा हे एक एकत्र कुटुंब आहे आणि समाजाचा आपण भाग आहोत, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, हा एक विचार मनात ठेवून अशा पद्धतीने जेव्हा आपण उत्सव साजरे करू ना तेव्हा निश्चितच समाजाचं वातावरण सुद्धा तेवढंच सकारात्मक होण्यासाठी आपला एक छोटासा का होईना त्यामध्ये सहभाग निश्चित असेल.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.